नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळवाटप, शिवसेनेचा पुढाकार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या चोपन्नव्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करून सामाजिक अभिनव उपक्रम राबविल्याने या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या नेत्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून व्हावा या उदात्त सामाजिक हेतूने शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वीरेंद्र आसवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दिग्रस व तालुका शिवसेनेच्या पुढाकारात रुग्णांना फळ वाटप करून स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. यावेळी शहर प्रमुख संदीप दुधे, राहुल शिंदे, संजय कुकडी, दीपक कोठारी, संदीप रत्नपारखी, नितीन सोनुलकर, विनायक दुधे, महिला आघाडी संजीवनी शेरे, वर्षा निगोट, माला लोखंडेसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तीस जून आमचे सर्वांचे लाडके नेते सन्माननीय संजय भाऊ राठोड यांचा वाढदिवस. हा दिवस आमच्या सर्वांसाठी उत्सवापेक्षा कमी नसतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त काल क्रीडा संकुल येथे चोपन्नवा वाढदिवस असल्यामुळे चोपन्न वृक्षाची लागवड आम्ही काल त्या ठिकाणी केली. आज ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे अ, या ठिकाणी आत्ताच नुकतंच फळवाटप अ, पार पडलेलं आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.